जागतिक पातळीवर भारताची पत ही आता वाढलेली आहे आणि अशावेळी आंतरराष्ट्रीय व्यवहार हा कुणाच्या दबावाखाली येऊन करू नये, तसंच व्यापार करारावर भारताच्या मर्जीनुसार ते व्हायला हवेत, असा सल्ला सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी सरकारला दिलाय. भारतानं महाशक्ती म्हणून नव्हे तर विश्वगुरूची भूमिका वठवावी, असंही त्यांनी अपेक्षा व्यक्त करताना म्हटले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तानं भागवत यांची 2 दिवसाची व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती आणि त्यावेळी ते बोलत होते.
जमाना बदल गया है, लेकिन हम इतना कर सकते हैं कि जो भी हम खरीदारी करेंगे अपने देश का रोजगार बढ़ाने वाली करेंगे. बहुत सी वस्तुएं विदेश की ऐसी है कि जिसके बिना अपना काम चल सकता है. बहुत सी विदेश की वस्तुएं हैं कि उससे बेहतर हमारे यहाँ की तैयार हुई वस्तु हमको मिल सकती है. जीवन आवश्यक वस्तु उसके बिना हो ही नहीं सकता और विदेश से ही आती है तो ठीक है, वहां से लेंगे. और नीति के स्तर पर हम कहेंगे कि ऐसे लेंगे, लेन देन तो करनी पड़ती है अंतर्राष्ट्रीय व्यापार में, आइसोलेटेड तो नहीं रह सकते, लेकिन जो भी हम करेंगे लेन देन वो हमारे अपने मर्जी से करेंगे, किसी के दबाव से नहीं करेंगे, टैरिफ को देखकर नहीं करेंगे. वो धीरे धीरे ये चल रही है नीति, लेकिन नीति अपने गति से बदलती है, बदलेगी. हम अपने घर में इसको लागू करें.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडे. ओम, अतिशय महत्त्वाचा मुद्दा मोहन भागवत यांनी मांडलेला आहे. त्यांनी आंतरराष्ट्रीय करारावर भाष्य करताना महत्त्वाचं विधान केलेलं आहे, केंद्र सरकारला सूचित केलेलं आहे.
निश्चितच खरं तर श्वेता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त मुंबईमध्ये नेहरू सेंटरमध्ये ही एक 2 दिवसीय नव आयाम या नवक्षितिज या शीर्षकाखाली ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीचा उल्लेख आता तू केलास की जागतिक संबंधांवरती, भारत अमेरिकेच्या एकंदर टॅरिफ वॉरवरती आणि विविध मुद्द्यांवरती काल सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी आपली जी भूमिका आहे ती स्पष्टपणे विशद केली. काल खरं तर व्याख्यानमालेचा पहिला दिवस होता आणि या व्याख्यानमालेला विविध क्षेत्रातील दिग्गजांनी हजेरी लावली होती. जर आपण पाहायला गेलं तर मुख्यत्वे त्यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला. त्यामध्ये हिंदू मुस्लिम ही एकता असेल किंवा हिंदू मुस्लिम वेगळे नाही आहेत, ते एकच आहेत, परंतु त्यामुळे एक असलेल्या घटकांची एकता करण्याचा किंवा एकत्रीकरण करण्याचा विषयच येत नाही असं देखील त्यांनी म्हटलं. त्यासोबतच धर्मनिरपेक्षता या मुद्द्यावरून सुद्धा त्यांनी अत्यंत महत्त्वाचं विधान केलं. धर्म हा प्रत्येक गोष्टीला असतो, त्यामुळे धर्मनिरपेक्षता हा शब्दच मुळात चुकीचा आहे, पंथनिरपेक्षता हा शब्द असायला हवा. त्यासोबतच अमेरिका भारत टॅरिफ वॉर आणि इतरही काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती त्यांनी आपल्या कालच्या संबोधनामधून आपली भूमिका विशद केली आहे. त्यासोबतच संघाबद्दलची समाजामध्ये जी काही भूमिका आहे किंवा संघाबद्दल जी काही भावना लोकांमध्ये आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी अनेक महत्त्वाच्या गोष्टींमधून काही महत्त्वाची वक्तव्ये केलेली आहेत. संघ समजून घ्यायचा असेल किंवा संघासोबत जोडलं जायचं असेल तर अनेक महत्त्वाचे आयाम आहेत, पंच प्राण आहे किंवा या अनेक मुद्द्यांवरतून त्यांनी उपस्थितांना ज्या पद्धतीने काल मार्गदर्शन केलं त्यातून आजचा दिवस देखील तितकाच महत्त्वाचा आणि रंजक ठरू शकतो. आज खरं तर जी महत्त्वाची मंडळी सेलिब्रिटीज असतील किंवा विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, आपल्याला जी माहिती मिळाली त्यानुसार उद्योगपती मुकेश अंबानी, अक्षय कुमार, त्यासोबतच करण जोहर यासारख्या अनेक महत्त्वाच्या व्यक्तींचा आज या ठिकाणी उपस्थिती असू शकते. या सगळ्यांसोबत आज सरसंघचालकांची प्रश्नोत्तर होतील आणि नेमकी या प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मोहन भागवत कुठली भूमिका मांडतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपण यापूर्वी पाहिलं होतं की बँगलोर असेल किंवा कलकत्ता असेल किंवा दिल्ली असेल, या तीन ठिकाणी ज्या व्याख्यानमाला झाल्या होत्या त्यातून काही महत्त्वाचे संदेश मोहन भागवत यांनी दिले होते. केंद्र सरकारबद्दल असेल किंवा इतर महत्त्वाच्या बाबींबद्दल त्यांनी आपल्या भूमिका या अप्रत्यक्ष स्वरूपात मांडल्या होत्या. त्याच पद्धतीनं आज या प्रश्नोत्तराच्या माध्यमातून ते काही सूचक पद्धतीनं भूमिका मांडतायत का किंवा विद्यमान राजकीय परिस्थितीसोबतच सामाजिक परिस्थितीवर डॉक्टर मोहन भागवत काही भाष्य करतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे व्याख्यानमालेचा आजचा हा दुसरा दिवस अनेक अर्थांनी महत्त्वाचा ठरतो. श्वेता,
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.